अकोट नगरपालिकेने शहरातील नागरिकांवर लादलेला अवाजवी मालमत्ता कर अखेर न्यायालयाच्या रडारवर आला आहे. नागपूर खंडपीठाने एक महत्त्वाचा निर्णय देत या कर प्रक्रियेवर स्थगनादेश दिला आहे. हा स्थगनादेश दाखल केलेल्या एका जनहित याचिकेवर तसेच इतर दोन रिट पिटिशन्सवर सुनावणी करताना देण्यात आला. याचिकाकर्त्यांनी न्यायालयात असा मुद्दा मांडला होता की अकोट नगरपालिकेने आकारलेला कर अन्यायकारक, मनमानी असून त्यात पारदर्शकतेचा अभाव आहे. हायकोर्टाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत नगरपालिकेच्या कर आकारणी प्रक्रियेला स्थगिती दिली आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की या प्रक्रियेत नियमांची पूर्तता झाली का याची सखोल तपासणी आवश्यक आहे. तोपर्यंत नागरिकांकडून या नव्या करानुसार वसुली करता येणार नाही. या निर्णयामुळे अकोट शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मागील काही काळापासून नागरिक या वाढीव कराचा जोरदार विरोध करत होते. जनहित याचिका आणि रिट पिटिशन यामधील फरक म्हणजे जनहित याचिका ही सार्वजनिक अन्यायाविरुद्धची याचिका असते आणि रिट पिटिशन म्हणजे वैयक्तिक अन्यायाविरुद्ध केलेली याचिका आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी लवकरच अपेक्षित असून त्यात न्यायालय अंतिम निर्णय देणार आहे. अकोट नगरपालिकेची कर आकारणी कायदेशीर नाही, त्यामुळे निश्चितच अकोटच्या जनतेला न्याय मिळणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे. कायदेशीर बाजू ॲडव्होकेट शंतनू खेडकर आणि ॲडव्होकेट गोपाल गुहे यांनी सांभाळली. अजिंक्य भारतसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
अकोट नगरपालिकेने अकोट शहरातील नागरिकांना जो अवाढव्य प्रॉपर्टी टॅक्स मालमत्ता कर लादला होता, त्या विरोधात अकोटच्या नागरिकांना न्याय मिळावा याकरता अकोटच्या नागरिकांच्या वतीने आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माननीय आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या मार्गदर्शनामध्ये हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. यांनी एकमेव जनहित याचिका आम्ही जे दाखल केली होती त्याला आज रोजी यश आले असून मान्य हायकोर्टाने या प्रॉपर्टी टॅक्सवर स्थगनादेश दिलेला आहे आणि नवीन प्रॉपर्टी टॅक्सनुसार त्यांना वसुली करता येणार नाही, जुन्या टॅक्सनुसारच त्यांना वसुली करावं लागेल असं नगरपालिकेला आदेश दिलेला आहे. त्यामुळे आज रोजी आमच्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलेले असून अकोटातील नागरिकांचा हा मोठा विजय झालेला आहे आणि अकोटातील नागरिकांना मोठा दिलासा या माध्यमातून भेटलेला आहे.